नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज बघा हे थोडं वेगळं झाड दाखवते मी. तर हे आहे निशिगंधा. निशिगंधाचे कंद येते बघा किती छान झालेले आहेत, किती वाढ झालेली आहे बघा. तर हे पण माझ्याकडे त्याला झाले असतील एक दीड वर्ष, दोन एक वर्ष झाले असतील तेव्हा ते आत्ता फुलं यायला लागले, बघू शकता. हे बघा, हे तर आता फुलं मी बाकीचे तोडून घेतले देवाला व्हायले. तर रोज फुलं येत राहतात, तर मग सुकलेले काढून घ्यायचे. आणि हे बघा किती आलेले आहेत कंद, भरपूर प्रमाणात कळ्या आलेल्या आहेत बघा, बघू शकता. हे बघा, तर एवढा सुगंध येतो ना या प्लांटला, इतका सुगंध आहे त्याला. तर असे रात्रीचे उमलतात ते फुलं. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर नसेल ना तर नक्की लावा हा कंद. आता पावसाळ्याचा सीझन आहे ना, तर लावू शकतात. तर तुम्हाला असा एखादा कंद भेटला ना तर मग तुम्ही लावू शकता. आणि लावल्यावर लगेच फुलं नाही येत, त्याला बारा महिने राहू द्यायचं, मग त्याची चांगली वाढ होऊ द्यायची आणि मग त्याला फुलं येतात. तर झाड छान आहे, हे पण लावायचं. मला पण हे माझ्या बहिणीकडून मी आणलेला होता हा कंद. एकच कंद आणलेला होता मी, एकच लावलेला होता, पण त्याची भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे बघा. तर आता ही तुम्हाला हे दिसत असेल माती थोडी ओली आहे, तर पावसात होतं हे झाड, पावसात असल्यामुळे ते माती ओली आहे त्याला. तर मग आता पावसामध्ये असल्यामुळे त्याला नायट्रोजनचं प्रमाण भरपूर भेटलं, त्याच्यामुळे मग भरपूर वाढ झाली. तर मग अशी हे ना कळ्या, तर मैत्रिणींनो हे बघा, हे क खालचे पान आहे ना, हे काढून टाकायचे, मग कापून टाकायचे साईड साईडने, मग याची वाढ चांगली होते या कंदांची. तर मग कंद वाढायला मदत होते. तर मग खालचे पानं कट करायचे मग जेव्हा हे कंद यायला लागतात तेव्हा. तर मागच्या वर्षी एकच एक का दोनच या असे क हे आलेले होते, फांदे आलेले होते, फुलं आलेले होते. पण या वर्षी बघा पाच सहा आलेले आहेत फुलांचे, बंचा बंच आलेले आहेत. आणि इतका सुगंध येतो त्याचा, जिथे ठेवलेले आहे ना तिथे गॅलरीत खूप छान सुगंध येतो. तर हे पावसात ठेवलेलं होतं माझं हे झाड, त्याच्यामुळे त्याची भरपूर प्रमाणात पण प्रमाणात वाढ झालेली आहे. तर मैत्रिणींनो, यांना आहे ना सूर्यप्रकाशाची भरपूर गरज असते. सूर्यप्रकाश असला तरच त्याची वाढ पण होते आणि तरच त्याला फुलं येतात. तर त्याला जर तुम्ही सूर्यप्रकाशात नाही ठेवलं तर मग त्याला फुलं नाही येणार आणि वाढ पण चांगली होणार नाही.
तर मग त्याला सगळे पोषक तत्वांची गरज असतेच, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम. तर मग मी लिक्विड खतं देत राहते. आता जे सगळ्या झाडांना टाकते ना, तर ते सगळे लिक्विड खतं, कंपोस्ट देत राहते. तर आता बऱ्याच दिवसापासून कंपोस्ट नाही दिलेलं, आता पावसाच्या याच्यातच होतं ना ते झाड, तर मग त्याला पावसाच्या पाण्यामुळे नायट्रोजन भेटल्यामुळे मग चांगली वाढ झाली. तर मग आता आज फुलं जेव्हा येतात ना तेव्हा त्याला कोणतं लिक्विड द्यायचं ते मी आज दाखवणार आहे तुम्हाला. तर तुमच्याकडे नसेल तर मग लावू शकता मैत्रिणींनो. तर हे मैत्रिणींनो हे बघा, हे भरपूर प्रमाणात इकडे कंद असे वाढ झालेली आहे. तर वेगळे वेगळे पण करू शकतात, एक एक कंद असा काढून वेगळ्या वेगळ्या कुंडीत पण लावू शकतात. भरपूर प्रमाणात झाडं होऊन जातील आणि मग फुलं येतील. मग पण लगेच लावल्यावर फुलं येत नाही, त्याला थोडा पेशन्स ठेवावा लागतो. एक दीड वर्ष एका वर्षानंतरच फुलं येतील, त्याची भरपूर प्रमाणात वाढ झाल्यावरच. तर नसेल तर तुमच्याकडे नसतील तर नक्की लावा, असतील तर फुलं येतच असतील तुमच्याकडे पण. तर खूप छान वाटलं हे झाड मला. तर माझ्याकडे असंच बहिणीकडून आणलेलं होतं मी. तर मग आता हे खत देणार आहे आज मी. आता नायट्रोजन असल्यामुळे त्याची वाढ भरपूर प्रमाणात झाली. मग आता फुलं आले आहेत ना, मग आता ती फुलांची वाढ चांगली व्हायला पाहिजे. तर मग मी हे केळाचे साल देते आज, त्याचं लिक्विड देते. तर मग केळाच्या सालीमध्ये तर पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असतं ना, त्याच्यामुळे मग ते लिक्विड सध्या देते. तर मग फुलं यायला मदत होईल. तर मग असं सध्या लिक्विडच खतं देते मी, कंपोस्ट सध्या देत नाही आहे. तर बघा मैत्रिणींनो मग कसा वाटतो व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.